हे पहा, असा pizza sarkha nashta ना कोणत्या नाश्ता सेंटरवर नाही कोणत्या हॉटेलमध्ये मिळणार नाही. याला घरच्या घरी सहज बनवून पोटभर खाऊ शकता. तर चला मग हा मस्त चटपटीत नाश्ता बनवण्यासाठी सुरुवातीला एका पॅनमध्ये साधारण 1 चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर यात बारीक चिरलेले 4 लसण, अर्धा इंच आलं टाकू आणि थोडा वेळ चमचा चालवून घेऊ. मग नंतर यात बारीक चिरलेला थोडा हिरवा कांद्याचा पांढरा भाग आणि बारीक चिरलेली 3 हिरवी मिरची व तसेच नेहमीचा बारीक चिरलेला एक लहान कांदा टाकून यांना परतूया. तर इथं कांद्याला जास्त वेळ परतायचं नाही, थोडा कच्चेपणा निघून गेला की त्याच्यासोबत बारीक चिरलेली थोडीशी पत्ताकोबी आणि बारीक चिरलेला एक टमाटर टाकून चवीपुरतं मीठ टाकू आणि सगळ्यांना एकत्रित परतून घेऊ. म्हणजे की टमाटर थोडंसं नरम होऊ द्यायचं आणि असं मऊ झालं की यात असं लहान लहान चिरलेलं थोडं पनीर, मग नंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून चमचा चालवू. इथं मात्र पनीरचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त वापरू शकता. आता गॅस बंद करून याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि दुसरीकडे हा नाश्ता बनवण्यासाठी असं एका मध्यम आकाराच्या कच्च्या बटाट्याला खिसून घ्यायचं. मग त्यात अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, थोडीशी कांदा पात आणि अर्धी लहान वाटी रव्याला वाटून त्याचे पावडर टाकायची. मग थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून पाणी न घालता अगोदर सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. आता थोडं थोडं पाणी टाकत याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण ना जास्त घट्ट नाही जास्त पातळ, तर मध्यम पातळसर बनवायचं आहे. हे पहा, असं पातळ मिश्रण बनवायचं आहे. मग त्यानंतर गॅसवर पसरट पॅन ठेवून त्याला तेल तूप तुम्हाला काय आवडतं ते लावा आणि 2 ते 3 पळी म्हणजे की पॅनच्या आकारानुसार मिश्रण टाकून मध्यम जाड पसरवून घ्या, जसं की व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता याच्यावर आपण जे भाज्याचं मिश्रण बनवलं होतं ते टाकू आणि समांतर पसरवून घेऊ. इथं मात्र भाज्याचं मिश्रण तुम्ही कमी किंवा जास्त पसरवून घेऊ शकता. आता याच्यावर खिसलेलं चीज पण टाकून घेऊ. मित्रहो, चीजमुळे हा नाश्ता इतका चविष्ट आणि भन्नाट लागतो, लहान असो की मोठे सगळेच आवडीने खातील. आता याच्यावर परत बटाट्याचं मिश्रण टाकू. तर भाज्याचं मिश्रण पूर्णपणे कव्हर होईल या पद्धतीने टाका आणि गॅसची फ्लेम मध्यम करून पॅनला झाकू आणि याला 2 मिनिट भाजून घेऊया. 2 मिनिटांनंतर पहा, असं वरून सुकलं की तुम्ही तेल की तूप काय वापरलं ते वरती लावून घ्या. मग नंतर याला दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या साईडनेही मिनिटभर भाजून घेऊ. आता याला पलटून पाहू की भाजलंय की नाही. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय, म्हणजे की आपला नाश्ता तयार आहे. तर हा दिसायलाच नव्हे तर खायला भन्नाट चवीचा बनतो. मुलं तर बघताच याच्यावर तुटून पडतील, इतका चविष्ट लागतो. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.